मस्त आहात ना? तर आजच्या दिवस तुमच्या चांगल्या जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत की आपल्याला 10 म्हणजे 21 मार्च तर 10 एप्रिलपर्यंत आपल्याला सेवा करायची. तर ती सेवा कोणती आहे तर मी ते आज तुम्हाला सांगते. तर आपल्याला बघा खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा. सगळ्यांच्या घरात संकट असतात, समस्या, प्रॉब्लेम, तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत सर्वांच्या घरात प्रॉब्लेम असतात. त्या कमी करण्यासाठी म्हणजे कर्म तर काही कोणाला चुकले नाही, ते तर आपल्याला भोगायचे आहेत, पण ते कमी करण्यासाठी आपल्याला कोणती सेवा करायची ते मी सांगणार आहे. खूप अशी प्रभावी सेवा आहे, खूप शक्ती त्या सेवेमध्ये, तर तुम्ही करा 21 दिवस. तर ती कोणती सेवा आहे तर ती आहे ही स्वामी चरित्र सारामृत. तर आपल्याला हा मोठा म्हणजे खूप असा पवित्र असा ग्रंथ आहे, खूप म्हणजे अशी दिव्य शक्ती आहे आपल्यासाठी, खूप मोठी शक्ती आहे. तर तुम्ही करून बघा, अनुभव आल्याशिवाय तर राहणार नाही. संकल्पयुक्त करा, 21 दिवसाची सेवा आहे. तर आपल्याला ही सेवा कशी करायची ती मी सांगते. तर इथे 1 ते 21 असे बघा दाखवते, बघा असे 1 ते 21 असे अध्याय आहेत छोटे छोटे. तर ते आपल्याला 1 ते 21 अध्याय म्हणजे 1 ते 21 अध्याय दररोज वाचायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपला एक पाठ होईल. कळलं का? 1 ते 21 अध्याय म्हणजे एक पाठ, तर आपलं एक पारायण होईल. तर असे आपल्याला 21 दिवस हे पाठ करायचे आहेत स्वामी चरित्राचे. करून बघा. तर याला काहीच लागत नाही मांडणी वगैरे, फक्त स्वामींचा एक फोटो ठेवा. आपले स्वामी आपल्या समोर पाहिजे, त्यांच्या समोर आपण बसून सेवा केली पाहिजे. आणि अगरबत्ती लावा आणि फक्त एक ग्लास पाणीचा ठेवा. जर पाठ वाचून झाला ते पाणी आपल्या परिवाराला द्या, इतर कोणाला देऊ नका ते पाणी. आपल्या परिवारामध्ये जेवढे सदस्य असतील त्यांनाच द्या ते पाणी. काही म्हणजे खूप काही कठीण नाही आहे, याला काही जास्त नियम पण नाही आहेत. फक्त नियम फक्त एवढाच आहे, मांसाहार वर्ज्य आहे फक्त 21 दिवस. जे करत असतील त्यांनी तर अजिबात खाऊ नका, आणि ऐकतच नसतील, जे खात असतील त्यांना खाऊ द्या, पण जे पाठ करत असतील, पारायणला बसले असतील त्यांना वर्ज्य आहे.
जास्त काही मोठी अशी नियम वगैरे काहीच नाहीत, एक दोन नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. तर करून बघा, संकल्पयुक्त करा. कोणतीही संकल्पयुक्त सेवा केली ना तर ती खूप मोठी प्रभावी असते. तर तुम्ही करून बघा 21 दिवस, 21 मार्च तर 10 एप्रिलपर्यंत ही सेवा करा, करून बघा. ज्या नवीन ताई असताना त्यांना काहीच माहिती नसतं या ग्रंथबद्दल, कसं करायचं, काय करायचं, नियम अटी. मग तुम्हाला कळलं असेल की मी काय सांगितलं. जर काही असतील तुमच्या म्हणजे प्रश्न तर ते कमेंट करून मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अशाच भेटूया नवीन व्हिडिओसोबत.